नहीं। कर तुम आगे कर तुम आगे बोलने अगोदर मी या ठिकाणी औरंगाबाद जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातील उमेदवार जे आहेत त्यांची नावं मी आपल्या समोर या ठिकाणी वाचतोय एकशे आठ मध्ये अंजन लक्ष्मण साळवे हे उमेदवार आहेत एकशे मध्ये मध्य जावेद खुरेशी हे उमेदवार आहेत एकशे नऊ मध्ये अफसर खान हे उमेदवार आहेत एकशे अकरा गंगापूरमध्ये अनिल चंडेलिया हे उमेदवार आहेत एकशे सहा फुलंब्रीमध्ये इंजिनियर महेश कल्याणराव निर्मय हे असणारे हे उमेदवार आहेत एकशे दहा पैठण या मतदारसंघामध्ये अरुण काका घोडके हे उमेदवार आहेत एकशे बारा वैजापूर या ठिकाणी इंजिनियर किशोर जेजुरीकर हे उमेदवार आहेत एकशे चार सिल्लोड बनेका पताना आहेत आणि एकशे पाच कन्नड आयाज शहा हे सर्व उमेदवार आहेत या सर्व उमेदवारांची निशानी गॅस सिलेंडर आहे तेव्हा गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण यांना विजय या ठिकाणी करायचं आहे डॉक्टर साहेब आंबेडकर यांनी औरंगाबाद हे शिक्षणाचं माहेरघर व्हावं या दृष्टीने पूर्ण प्रयत्न केला मिलिंद महाविद्यालय या ठिकाणी उभं केलं हेतू हा होता की एकदा माणूस शिकला ते गुरखायला सुरुवात करेल शिक्षण मिळालं की त्याला स्वतःच बर वाईट कळायला सुरुवात होईल आणि म्हणून बाबासाहेब म्हणत असत की शिक्षण हे वागिणीचं दूध आहे आणि जो कोणी पिईल तो असणारा गुरखल्याशिवाय राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पण आज एक वेगळं संकट या ठिकाणी आलेलं आहे हे आपण लक्षात घ्या एका वेगळं संकट संकट आलेलं आहे ओबीसींवरती सुद्धा तेच संकट आलेलं आहे एसी एस टी वरती सुद्धा तेच संकट आलेलं आहे आणि मुस्लिम समूह ज्यांना पाच टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे ते लागू करा म्हणून अशी मागणी मागतात ही परिस्थिती आहे आज ओबीसीचं आरक्षण पूर्णपणे धोक्यात आले विधानसभा निवडणुकीच्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर एक सात आठ दिवस सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला त्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलंय की ग्रामपंचायत असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल नगरपालिका असेल महानगरपालिका असेल या ठिकाणी ओबीसीची जनसंख्या किती ओबीसीची जनसंख्या किती ही माहीत नाही शासनाने आमच्या समोर ती काही सादर केली नाही आम्ही शासनाला अनेक वेळा विचारलं पण शासनाकडून उत्तर मिळालं नाही आणि म्हणून सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण देणं हे कायद्याला धरून नाही आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्र शासनाला आदेश दिला की आपल्याला असणारं स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या निवडणुका घ्यायच्या आहेत त्या आपण निश्चितपणे घ्या पण घेत असताना ओबीसीना आरक्षण राहणार नाही हे आपण असताना लक्षात ठेवा ओबीसीचं आरक्षण त्यांनी स्थगिती केलंय का स्थगिती केलं तर ग्रामपंचायत असेल जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असेल नगरपालिका असेल महानगरपालिका या हद्दीमध्ये ओबीसीचे टक्केवारी किती ही माहीत नाही म्हणून त्यांनी स्टे दिला आहे अशी परिस्थिती आहे ती टक्केवारी मिळाली की त्या प्रमाणात आपल्याला सुरुवात करता येईल असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय मित्रो अचानकपणे असताना जरांगे पाटील यांनी माघार घेतली माघार का घेतली तर त्यांच्या हातामध्ये एक हत्यार आलं काय हत्यार आलं तर हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय एक हत्यार आलं उद्याची विधानसभा संपेल नवीन सभागृह स्थापन होईल आणि नवीन सभागृह स्थापन झालं की त्या सभागृहामध्ये पुन्हा एक ठराव मांडला जाईल हे आपण लक्षात घ्या त्या ठरावाचा आशय हा आहे आणि राहणार आहे की सुप्रीम कोर्टाने जनगणना झाल्याशिवाय स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका मान्य होणार नाहीत आरक्षण मान्य होणार नाहीत आणि म्हणून जनगणनेचा ठराव हे सभागृह करते पण हे सभागृह ठराव करत असताना हेही नमूद करते कि सुप्रीम ने OBC ची की सुप्रीम कोर्टाने ओबीसीची टक्केवारी किती ही माहीत नसल्यामुळे त्यांनी स्थगिती दिलेली आहे त्याच पद्धतीने हे सभागृह ओबीसीच शैक्षणिक आणि नोकऱ्यातलं आरक्षण यालाही स्थगिती आदेश देते आकडेवारी आली डेटा आला मग आपण त्याला लागू करू अशी ओबीसी ओबीसीच आरक्षण संपवण्याची प्रक्रिया सुरुवात झाली मी तमाम ओबीसी ना आवाहन करतोय की भर पावसामध्ये वंचित बहुजन आघाडीने आरक्षण धरून यात्रा काढली नसती तर अनेक गाव पेटली असती अशी ओबीसींची घरं जळाली असते सत्याहत्तर अठ्याहत्तर साली नामांतराच्या वेळेस काय झालं ते मी पाहिलेलं आहे अनुभवलेलं आहे बघितलेलं आहे ते पुन्हा होऊ नये म्हणून आपण असणारा भर पावसामध्ये यात्रा काढून इथलं वातावरण नुसतं शांत केलं नाही तर ओबीसींना एक दिलासा दिला, दिला की आम्ही वंचित बहुजन आघाडी हा आपल्या पाठीशी ठामपणे उभा आज आपण बघत असाल कि भारतीय जनता पक्षाचं नवीन स्लोगन निघाल बटेंगे तो कटेंगे अरे बाबा बटेंगे कोण ते तर पहिल्यांदा सांगा इथली वाटणी झाली इथली वाटणी झाली आहे बटना बन चुका है एक तरफ ओबीसी और दूसरी तरफ मराठा है वाटणी झाली ओबीसी म्हणतो मी मराठ्याला मतदान देणार नाही आणि मराठा म्हणतो मी ओबीसीला मतदान देणार नाही वाटणी तर झाली बटेंगे तो पुरा हो गया त्याला हातभार कोणी लावला तर भारतीय जनता पक्षाने हातभार लावला त्याला हातभार कोणी लावला तर काँग्रेसने हातभार लावला त्याला हातभार कोणी लावला तर शरद पवारांनी त्याला हातभार लावला मी ओबीसी ना विचारतो तुम्हाला आरक्षण पाहिजे की नको आरक्षण पाहिजे असेल वंचित बहुजन आघाडीला मतदान करा हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय जे सांगितलं जात आहे की धर्म खत्र्यामध्ये आहे मी ओबीसी ना विचारतो जाहीर विचारतोय आपल्या घरातला जो देवारा आहे वाढ वडिलांपासून आलेला देवारा जो आहे हा देवारा ज्या दिवशी आपल्या घरातून आपण काढणार त्या दिवशी धर्मावरती संकट आले असा मानणारा मी आहे पण जोपर्यंत ओबीसी घरामधल्या असणाऱ्या देवाची दे, देवाऱ्याची पूजा अर्चा करत राहील तोपर्यंत धर्मावरती कुठलं संकट नाही आपना सारा दिया। हे आपण असणारा लक्षात घ्या संकट जे आलेलं आहे ते आरक्षणावरती आलेलं आहे